अथ Shri Sai Satcharitra Adhyay 5. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. आता पूर्वील कथानुसंधान. बाबा शिर्डीत गुप्त होऊन चांद पाटला सवे पुनरागमन जाहले ते कथन परिसावे. स्वये बाबांनी वाहुनी जीवन केली कैसी बाग निर्माण, गंगा गिरादी संत संमेलन कथा विंदान पावनते. पुढे काही कालपर्यंत बाबा होते जे जाहले गुप्त, मुसलमानाचे वराडात आढळले शिर्डीत हे रत्न. तयाआधीच देवीदास करुनी होते शिर्डीत वास, पुढे आले जानकीदास गोसावी शिर्डीस राहावया. तो कैसा घडला प्रकार कथितो आता सविस्तर, होऊन अवधान पर श्रोता सादर परिसिजे. औरंगाबाद जिल्ह्यातील धूपखेडै गावांमधील मुसलमान भाग्यशील चांद पाटील नावतय जया सफर करिता औरंगाबादेची घोडी एक हरवली त्याची, 2 महिने दादन तिची आता कशाची आढळते. पाटील पूर्ण निराश झाले, घोडी लागी बहु हळहळले, खोगीर पाठीवरी मारले, माघारा फिरले मार्गाने. औरंगाबाद मागे टाकिले, 4.5 कोस आले, मार्गात आंब्याचे झाड लागले, तळी दिसले हे रत्न. डोईस टोपी अंगात कफनी, खाकेस सटका तमाखू चुरणी, तयारी केली चिलीम भरुनी, नवलते स्थानी वर्तले. चांद पाटील रस्त्याने जाता फकीर ऐकिला हाका मारिता, येरे चिलीम पिऊनी जा पुढता, चाये खातलता बैस जरा. फकीर पुसे हे खोगीर कसले, पाटील म्हणे जी घोडे हरविले, मग तो म्हणे जा शोधते नाले, घोडे सापडले तात्काळ. चांद पाटील विस्मित झाला, मनी म्हणे अवलिया भेटला, पार नाही या कृत्याला, मानव याला म्हणू नये. पुढे तो घोडी घेऊनी परतला, पाटील पूर्वस्थळी पातला, फकीर पासी बैसवी त्याला, चिमटा उचलेल्या स्वहस्ते. मग तो तेथेची मातीत खुपसिला, आतुनी प्रदीप्त निखारा काढिला, आतातील चिलमीवर ठेविला, सटका घेतला उचलुनी. पुढे छापी भिजवावयास पाणी नाही जवळपास, सटका आपटी जमिनीस पाणी निघावयास लागेले. छापी भिजवूनिया पिळली, मग ती चिलिमसभोवती वेष्टिली, स्वये प्याला तयाही पाजली, मती गुंगली पाटलाची. पडला फकीरास आग्रह, पवित्र करा हो माझे गृह, पाटीलावरी केला अनुग्रह, लीला विग्रह धारकेया. दुसरे दिवशी गावात गेले, पाटीलाच्या येथे उतरले, काही काळ तेथेची राहिले, पुढे ते परतले शिर्डीस.
हा चांद पाटील कारभारी धूपखेड्याचा ग्रामाधिकारी, स्वस्त्रीच्या भाचा लागी नोवरी, जुळली सोयरीक शिर्डीत. चांदबाईच्या कुटुंबाचा लग्ना योग्य झाला भाचा, सुयोग शरीर संबंधाचा घडला शिर्डीच्या वधूचा. घेऊनी सवे गाड्या घोडी वराड निघाले यावया शिर्डी. मग त्या चांदबाईचे ओढी बाबाई वराडी प्रविष्ट. लग्न झाले वराड परतले, बाबा एकटेची मागे राहिले. राहिले ते राहुनी गेले, भाग्य उदेले शिर्डीचे. साई अविनाश पुरातन, नाही हिंदू ना यवन, जातपात कुळ गोतहीन, स्वरूप जाण निजबोध. साई साई म्हणती जे जन, ते तरी काय नामाभिधान. या साई म्हणवुनी बहुमान, पुरस्सर संबोधन जेते हे. खंडोबाचे देऊळापाशी महासापत्तीची खळियासी, आरंभी बाबा वराडा निशी उतरल्या दिवशी हे पडले. आरंभी ते भगताचे खळे, पुढे ते अमीन भाईचे झाले. वराड लग्नाचे जे आले, येतेची उतरले वडातळी. गाड्या सर्व सुटल्या खळ्यांत, खंडोबाचे पटांगणात. बाबाही तेथे वराडा समवेत, सर्वांसमवेत उतरले. हे बाल फकीर गाडीतून उतरले, प्रथम भगताचे दृष्टीस जै पडले. या साई म्हणून सामोरे गेले, नाम ते पडले तेथुनी. पुढे मग तेव्हा पासून साई साई ऐसे म्हणून मारू लागले हाकही जन, नामाभिधान ते झाले. मग ते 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 चिलीम प्याले, मशिदीत वास्तव्य केले. देवीदास सहवासी रमले, आनंदले शिर्डीत. कधी बैठक चावडीत, कधी देवीदासाचे संगतीत, कधी मारुतीचे देवालयात स्वच्छंद रत राहावे. हे देवीदास शिर्डी गावी होते आधीच बाबांचे पूर्वी. पुढे आले जानकी दास गोसावी महानुभावी शिर्डीत. तया जानकी दासासवे महाराजांनी बोलत बसावे, किंवा महाराज जेथे असावे तेथे बसावे जानकी दासे. उभयतांच मोठे प्रेम, बैठकी होती नित्यनेम. ऐसा तयांचा समागम सुखपरम सकळिका. तैसेची एक गंगागिर महाप्रसिद्ध वैष्णववीर, ब्रह्मचर्याश्रमी पुणतांबेकर शिर्डीस वरचेवर आगमन. आरंभी साई विहिरीवरी उभयहस्ती मातीच्या घागरी पाणी वाही हे देखोनी अंतरी आश्चर्य करीत गंगागिर. ऐसी ही साईंची दृष्टादृष्ट होताची बुवा बदले तै स्पष्ट. धन्य शिर्डीचे भाग्यवरिष्ठ जोडले श्रेष्ठ हे रत्न. हा आज खांदा पाणी वाही परिही मूर्ती सामान्य नाही, होते या भूमीचे पुण्य काही, तरीच ते ठाई पातली. तैसेची एक आणिक संत आनंदनाथ नामे विख्यात, तयाचेही हेची भाकीत कर्तृत्व अद्भुत करीतील हे. महाप्रसिद्ध आनंदनाथ येवले ग्रामी मठस्थापित, काही शिर्डीकरांसमवेत आले ते शिर्डीत एकदा. अक्कलकोटकर महापुरुष आनंदनाथ तयांचे शिष्य म्हणाले पाहुनी साईस समक्ष, हिरा तो प्रत्यक्ष हा हिरा. आज जरी हा उकिरड्यावरी तरी हा हिरा नाही गार. आनंदनाथांचे हे उद्गार बाबांचे पोरवय होते तो. ध्यानात ठेवा हे माझे बोल, पुढे तुम्हासी आठव येईल भविष्य कथुनी हे पुढील. मग ते येवल्यासी परतले. केशमात्याचे संबंध राखीत, डोके न कधी मुंडवित, पहिलवाना सम पेहराव करीत तरुण वयात हे साई. राहत्यासी बाबा जेव्हा जात, झेंडू जाई जुई आणीत, निजहस्ते उखरी खुपसित, पाणी हे घालीत नेमाने. वामन तात्या तयांचे भक्त, मूर्तिकेचे खडे तितप्रत्यर्थ, कच्चे दोन प्रत्यही पुरवित, बाबा शिंपित निजहस्ते. आडावरील कुंडीमधून पाणी आणीत, खांदा वाहून गडे मग होता अस्तमान, ठेवीत नेऊन निंबातळी. ठेवण्याचाच अवकाश तेथ, जागचे जागीच भंगूनी जात, उदयिक तात्या आणून देत, गडे तयांप्रत नूतन. गडा भाजला टिकाऊ बरा, परी त्या लागे कच्चा कोरा, आव्याचे श्रमविण कुंभारा आधीच विकारा गड्याचा. 3 वर्षे हाची उद्योग, उघड्या जागी उठविला बाग, तेची स्थानी आज हा सुयोग, वाड्याचा उपभोग जन घेती. येथेची निंबातळी साधका भाई नामे भक्ते एका, अक्कलकोटच्या स्वामींच्या पादुका पूजा कामुका स्थापिल्या. अक्कलकोटचे स्वामी समर्थ होते भाईंचे उपास्य दैवत, छबी पूजन नित्य नियमित भाई करीत निष्ठेने. वाटले अक्कलकोटी जावे, पादुकांचे दर्शन घ्यावे, पूजा उपचार समर्पावे मनोभावे पादुकांसी. मुंबईहुनी निघावयाची केली सर्व तयारी साची, उद्या निघणार तो निश्चय तैसाची, रावणी शिर्डीची वाट धरिली. उद्या जाणार तो आज स्वप्न, स्वामी समर्थ आज्ञापन, शिर्डीस सांप्रत मम स्थान, तेथे तू प्रस्थान करिगा. ऐसी ती आज्ञा श्री वंदुन भाई निघाले मुंबईहून, शिर्डीस एक षण्मास राहून आनंद संपन्न झाले. भाई पूर्ण निष्ठावंत, स्मरणी राहावा तो दृष्टांत, म्हणून निंबातळी तेथ पादुका स्थापित स्वामींच्या. शके 1834 साली श्रावण शुक्ल शुद्ध पर्वकाळी पादुका स्थापिला निंबातळी, भजने प्रेमळी.
भजन मेळी सप्रेमे. दादा केळकरांच्या हस्ते पादुका प्रस्थापन करविले. मुहूर्ते शास्त्र विधिविधानाते केले निजहस्ते उपासनींनी. पुढील व्यवस्थेची निरवण पूजा करी दक्षित ब्राह्मण व्यवस्था पायी भक्त सगुण. ऐसे हे आख्यान पादुकांचे. ऐसेची हे संत निर्विकार प्रत्यक्ष ईश्वरी अवतार करावया जगदुद्धार उपकारार्थ अवतरिती. पुढे काही दिवस जाता घडली आश्चर्यकारक वार्ता. श्रोती सादर श्रवण करिता नवलचित्ता वाटेले. तांबोळी एक मोहिद्दीन भाई तया सवे तेढ पडूनी काही झेली झोंबी झुंपोनी पायी लागली लढाई परस्पर. पहिलवान दोघे कुशल होणारा पुढे न चले बल. मोहिद्दीन जाहुनी प्रबळ बाबा हतबळ जित झाले. तेथुनी मग निश्चय केला पोशाख अवघा बाबांनी बदलला. कफनी ओढली लंगोट लाविला पडका गुंडाळीला मात्यासी. केले गोणाचे वरासन गोणाचेची अंतरुण फाटके तुटके करोनी परिधान त्यातची समाधान मानावे. गरिबी अव्वल बादशाही अमीरी से लाख सवाई गरीबों का अल्लाह भाई अक्षयी साई वदत की. गंगागिरही येची स्थिती तालीमबाजीची अतिप्रीती. एकदा खेळत असता कुस्ती जाहली उपरती तयांते. प्राप्तकाळ घटकाली एका सिद्धाची वाणी वदली. देवा सवेची कशी करीत केली तनु ही झिजवली पाहिजे. कुस्ती खेळता खेळता कानी पडली अनुग्रहरूप ही वाणी. ऐहिकावर ओतुनी पाणी परमार्थ भजनी लागले. पुनतांब्याच्या निकटी नदीच्या उभय प्रवाहा पोटी आहे बुवांचा मठ त्या बेटी सेवेसाठी शिष्यही. असो पुढे साईनाथ विचारल्या चेची उत्तर देत स्वये आपण कोणा समवेत कधीही बोलत नसत ते. दिवसा बैठक निंबाखाली कधी शिवेच्या ओढ्या जवळी बाबळीची आडवी डहाळी बैसावे साऊली तियेच्या. कधी तेथून एक मैलावरी निमगाव गावांचिया शेजारी बाबा दिवसा दुपारी तिपारी स्वेच्छाचारी हिंडत. प्रसिद्ध त्र्यंबक डेंगळ्या घरी निमगाव गावाची जहागीरदारी तेथे येईल बाबासाहेब डेंगळ्यांवरी प्रीती भारी बाबांची. निमगावांवावरी जाता फेरी बाबांनी जावे तयांचे घरी अतिप्रेमे तयांबरोबरी दिवसभरी बोलावे. बंधू तयासी होते लहान नानासाहेब नामाभिधान तयांसी नवते पुत्र संतान तेने ते खिन्न जामानसी. प्रथम कुटुंबासी योगमंद म्हणून केला द्वितीय संबंध तरीही चुकेना ऋणानुबंध दैव निर्बंध अगाध. पुढे बाबासाहेब त्यास पाठवित साई दर्शनास पावते झाले आशीर्वादास पुत्रप्रसादासही नाना. पुढे साईंचे दर्शनाला जनसमुदाय लोटू लागला. महिमा साईंचा वाढत गेला. वार्ता नगराला पोचली. तेथे सरकार दरबारी चलन नानांचे होते मोठे वळण. तैसेची चिदंबर केशव म्हणून तेही चिटणीस जाण जिल्ह्याला. साई समर्थ दर्शन पात्र घेऊनी आपुले इष्टमित्र दर्शनार्थ यावे पुत्र कलत्र धाडिले पत्र तयांसी. ऐसे एका मागून एक शिर्डीस येऊ लागले अनेक. वाढला जैसा बाबांचा लौकिक परिवारही देख तैसाची. न लगे जरी कोणाचा सांगत तरी दिवसा भक्त परिवारा क्रांत. अस्तमानानंतर शिर्डीत पडक्या मशिदीत निजावे. चिलीम तमाखू टमरेल अंगात कफनी पायघोळ माथ्यासी फडका धवल सटका जवळ सर्वदा. ते दूत वस्त्र एक धवल वामकर्णा मागे सुडाळ जटाजुट सम देऊनी पीळ गुंडाळी तो शिरासी. या वसनाचे आच्छादन आठ आठ दिन स्नानविहीन पायी जोडा न वाहन एक आसन गोणाचे. पोत्याचा तुकडा एक तयावरी नित्य बैठक तक्क्या कसा तो नाही ठाऊक आराणुक कैसेनी. तोवरी ते जीर्ण तरट तीच त्यांची आवडती बैठक सदा सर्वदा तैशीच निष्टंक अष्टौ प्रहर ते जागी. तेची आसन वा आस्तरण कासे एक कोपीन परिधान नाही तुझे वस्त्र प्रावरण शीत निवारण एक दुनी. दक्षिणाभिमुख आसनस्थ कटड्यावरी वामहस्त समोर धुनीकडे अवलोकित बाबा मशिदीत बैसत. अहंकार वासना समवेती नानाविध वृत्तीच्या आहुती प्रपंच प्रवृत्ती समग्र भविती युक्ती प्रयुक्ती धुनीत. ऐसिया त्या प्रखर कुंडा लाविला ज्ञानाभिमानाचा ओंडा अलक अल्ला मालिक सदैव तोंडा तयाचा झेंडा खंड. मशीद तरी ती केवती अवघी जागा दोन खणती त्यातची बैसती उठती निजती भेट देती समस्ता. गादी तक्क्या हेतो आता भक्त समुदाय मिळाला भावता आरंभी तयांच्या निकट जाता सकळांस निर्भयता नवतीच. सन 1912 तेथुनी नवा प्रकार सारा मशिदीच्या स्थित्यंतरा आरंभ करा तेथुनी. ढोपर ढोपर जमिनीसी खड्डे होते मशिदीसी एके निशीत झाली फरशी भावा सरसी भक्तांच्या. मशिदीच्या असती आधी बाबा राहत तकियामध्ये तेथेची कित्येक कालावधी अबाधित रमले ते. तेथेची चरणी बांधोनी घुंगुर कंजिरीच्या तालावर नाचावे बाबांनी अतिसुंदर, गावे ही मधुर प्रेमाने. आरंभी साई समर्थांस दीपोत्सवाची मोठी हौस, तदर्थ स्वये दुकानदारास तेल मागावयास ते जात. ठेवून या टमरेल हाती वाण्या तेलांच्या दुकानांप्रती स्वये तेलाची भिक्षा मागती. आणूनी भरती पणत्या लावित जगजगीत देवळी आणि मशिदीत. ऐसे काही दिवसपर्यंत सदोदित चालले. दीपाराधनी बहुप्रीत दिवाळीची आचाही दीपोत्सव करीत. चिंध्या काढूनी वाती वळीत दीप उजळीत मशिदी. तेल तो रोज आणि फुकट वाणिया मनी आले कपट. सर्वांमिळून केला कट पुरे कटकटही आता. पुढे नित्य नियमानुसारता बाबा तेल मागू येता सर्वांनी नाही म्हणता काय आश्चर्यता वर्तली. बाबा निमुट गेले परत काकडे सुकेची ठेविले पण त्यात तेल नसता हे काय करीत वाणी पाहत मौजती. मशिदीच्या ज्योत्यावरील बाबा उचलून घेती टमरेल त्यात होते इवलेसे तेल कष्टे लागले सांजवात. त्या तेलात घातले पाणी स्वये बाबा गेले पिऊनी. ऐसे ते ब्रह्मार्पण करुनी निव्वळ पाणी घेतले. मग ते पाणी पणत्यात ओतुनी सुके काकडे पूर्ण भिजवुनी तयासी काडे कांडे लावणी ओढुनी लावणी दीप पेटवुनी दाविले. पाहुनिया ते पाणी पेटे वाणी घालिती तोंडात बोटे. बाबांसी आपण वदलो खोटे केले ओखटे मनी म्हणती. तेल नसता अणुमात्र पण त्या जळल्या सर्वरात्र. वाणी साईंच्या कृपेसी अपात्र वंदू सर्वत्र लागले. बाबांचा हा काय प्रताप असत्य भाषणे झाले पाप. दिदला बाबांसी व्यर्थता संताप हा पश्चाताप वाणिया. बाबांच्या ते नाही मनी रागद्वेषा नातळे जणी. शत्रुमित्र तयाना कोणी सर्वही पाणी सारखे. असो आता पूर्वानुसंधान कुस्तीत यशस्वी मौनिद्दुन. यावनी पुढील चरित्र महिमान दत्तावधान परिसिजे. कुस्तीनंतर पाचवे वर्षी फकीर अहमदनगर निवासी जवाहर अली नामजयासी आला राहत्यासी सशिष्य. पाहुणे एक उकळी बकळ वीरभद्राचे देवळाजवळ फकीराने दिदला तळ. फकीर तो सबळ दैवाचा जरी नसता तो दैवाचा तरी तया ते लादता कैचा. साई सारखा शिष्य मौजेचा डंका जयाचा सर्वत्र. लोक गावात होते अनेक त्यातही होते मराठे कैक. त्यातील भगू सदाफळ एक झाला सेवक तयाचा. फकीर होता मोठा पडिक कुराण शरीफ करत लामलक.
स्वार्थी परमार्थी आणि भाविक लागले अनेक तच्चरणी. ईदगा बांधावया आरंभ केला, ऐसा काही काळ गेला. वीरभद्रदेव बाटविला, आरोप आला त्याजवरी. पुढे तो ईदगा बंद पडला, फकीर गावा बाहेर घालविला. तेथून मग तो शिर्डीसी आला, मशिदीत राहिला बाबांपाशी. फकीर मोठा मृदुभाषणी, गाव लागला तयाचे भजनी. बाबांसही काही केली करणी, घातली मोहिनी जन म्हणती. हो म्हणे तू माझा चेला, स्वभाव बाबांचा बहुरंगेला. मोहमणाता फकीर संतोषला, घेऊन निघाला बाबांशी. बाबांसारिखा शिष्य सदरू, जवाहरली जाहले गुरु. मग दोघांचा जाहला विचारू, रहिवास करू राहत्यात. गुरु नेणे शिष्याची कळा, शिष्य जाणे गुरुच्या अवकळा. परीन केव्हाही अनादर केला, स्वाधर्म राखिला शिष्याचा. गुरुमुखांतुनी बाहेर आले, योग्य अयोग्य नाही पाहिले. वचनवरचे वरी जाय झेलिले, पाणी वाहिले गुरुगृही. ऐसी चालली गुरुसेवा, शिर्डीसी यावे केव्हा केव्हा. ऐसे होऊ लागले जेव्हा, काय मग तेव्हा जाहले. ऐसे वरचे वरी होऊ लागले, राहत्याशी राहू लागले. फारची फकीरा नादी भरले, वाटले अंतरले शिर्डीला. जनांसी वाटे जवाहरली, साईसी निजयोग बळे आकळी. साईची तो कळा वेगळी, अभिमान जाळी देहाचा. साईसी कोठूनी आला अभिमान, श्रोते सहज करीतील अनुमान. परी हे लोकसंग्रहार्थ आचरण अवतरणा कार्य हेच. शिर्डीस्थ बाबांचे प्रेमी भक्त, बाबांचे ठाई अति आसक्त. तयांते बाबांपासून वियुक्त राहणे अयुक्त वाटले. साई सर्वस्वी तया आधीन, पाहुनी ग्रामस्थ उद्विग्न मन. कैसे करावे तया स्वाधीन, विचारी निमग्न झाले. जैसे कनक आणि कांती, जैसा दीप आणि दीप्ती, तैसीच हे गुरुशिष्य स्थिती, ऐक्य प्रतिती उभयांसी. मग ते शिर्डीचे भक्तमंडळ गेले राहत्यास त्या ईदग्यावर जवळ. पाहून प्रयत्न वेंचुनी प्रबळ, बाबांचं सकळ मग परतू. बाबा तै देती उलट बुद्धी, फकीर आहे महाक्रोधी. लागू नका तयाचे नादी, तो मज कधीच न विसंबे. तुम्ही येऊन करा पलायन, आताच येईल गावांतून. करी तुमचे निसंतान, परम कठीण क्रोध त्याचा. राग तयाचा मोठा कडक, येताची होईल लाल भडक. जाजा निघून जाकी तडक, धराकी सडक शिर्डीची. आता पुढे काय कर्तव्यता, बाबा तो कथिती उलटी कथा. इतक्यात फकीर आला अवचिता, जाला पुसता तयांते. आलात काय पोरासाठी, काय करीतसा येते गोष्टी. शिर्डीस माघारान न्यावे हे पोटी परिया कष्टी पडू नका. ऐसे जरी तो प्रथम वदला, रामस्थान पुढे तोही कचरला. म्हणे मलाही घेऊनी चला, सवे मुलाला नेऊ की. असो फकीर आले सवे, तयासही न बाबांस सोडवे, बाबांसही न तया विसंभवे, न कळे संभवे हे कैसे. साई परब्रह्म पुतळा, जवारली प्रेम भ्रमाचा भोपळा, देवीदासे कसा सर लाविला, भोपळा फुटला शिर्डीत. देवीदासाचा बांधा सुंदर, डोळे सतेज रूप मनोहर, 10-11 वर्षांची उमर, प्रथम शिर्डीवर आला तै. ऐसा तो अल्पवयासी, एकलंगोट मात्र कासेसी, मारुतेचे देऊळासी श्रीतरिवासी तो उतरला. अप्पा भिल्ल म्हाळसापती तयाकडे जाती येती, काशीरामाधिक शिदा देती, वाढली महती तयाची. वराडा समवेत जय बाबा आले, तया आधीच 12 साले, देवीदास येऊनी पहिले, वसते जाहले शिर्डीत. आप्पा भिल्ल पाटीवर शिकवी, व्यंकटेश स्तोत्र पडवी, सर्वांकरवी मुखोद्गात म्हणवी, पाठ चालवी नेमाने. देवीदास महाज्ञानी, गुरुत्व घेतले तात्याबांनी, काशीनाथाधिक शिष्याग्रणी तया चरणी लागले. तया पुढे तो फकीर आणिला, शास्त्रीय वाद विवाद मांडिला, वैराग्याने फकीर जिंकिला, राखुनी लाविला तेथुनी. मग तो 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 जो तेथून निसटला, वैजापुरी जाऊन राहिला. पुढे कित्येक वर्षांनी आला, नमस्कारिला साईनाथ. आपण गुरु साई चेला, हा सर्व त्याचा भ्रम निरसला. बाबांनीही पूर्ववत सत्कारिला, शुद्ध झाला पश्चातापे. ऐसी बाबांची अगाध लीला, निवाडा होण्याचा तेव्हा झाला. परी तो गुरु आपण चेला, भाव हा आदरिला तेतवर. तयाचे गुरुपण तयाला, आपुले चेलेपण आपणाला. हा तरी एक उपदेश ऐतिला, स्वय आचरिला साईनाथे. आपण कोणाचे होऊनी राहावे किंवा कोणास आपुले करावे, याहुनी अन्य असणे न भरवे, तेणे न उतरवे परपार. हाची एक ये वर्तनी धडा, परी दुर्लभ ऐसा निधडा, होईल जयाचे मनाचा धडा, निरभिमान गडा चढेल. येते स्वबुद्धी परिकल्पित, चतुराई न कामा येत, जयामनी साधावे स्वहित, अभिमानरहित वर्तावे. जेणे देहाचा अभिमान जाळिला, तेणेची हा देह सार्थकी लाविला, तो मग कोणाचाही होईल चेला, साधा वयाला परमार्थ. पाहोनिया ती निर्विषय स्थिती, लहान थोर विस्मित चित्ती, वय लहान गोजिरी मूर्ती, चोज करीती जनसारे. ज्ञानियाचा देहव्यापार होतसे पूर्वकर्मानुसार, तयान प्रारब्ध कर्मभार कर्म करतार हो नेणे. जरी सूर्यास अंधारी रिगाव, तरीच ज्ञानिया द्वैतभाव, स्वस्वरूपाची जया अवघे विश्व वसता ठाव अद्वैत. हे गुरुशिष्याचे आचरित, साईनाथांचे परमभक्त म्हाळसापतींनी करविले श्रुत तैसेची साध्यंत कथियेले. असो आता हे आख्यान पुढील चरित्र याहुनी गहन होईल ते यथाक्रम कथन सावधान श्रवणी वा. मशीद पूर्वी होती कैसी कैसिया कष्टी जाहली फरसी साई हिंदू वा यवनवंशी नेणवे बरवशी हे कवणा. धोती पोती खंडयोग करीत भोगित भक्तांचे भोग हे सर्व निवेदन यथासांग होईल चांग पुढारा. हेमाड साईस शरण चरणप्रसाद हे कथा निरूपण श्रवणे होईल दुरत निवारण पुण्यपावन ही कथा. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाडपंत विरचिते श्री साई समर्थ सच्चरिते श्री साई पुनः प्रकटी भवनम नाम पंचमोध्याय संपूर्ण. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभम भवतु.